तर आजचा जो दिवस आहे हा तसा तसा तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली होती आणि रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेला अडीच वर्ष संपलेले आहे. एकोणसत्तराव्या वर्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. एक तर आमच्यासाठी दुःखाची गोष्ट ही आहे, सर्वात जुना पक्ष जो आहे हा जुना पक्ष म्हणजे अनेक वर्षापूर्वीचा पक्ष, काँग्रेस पक्ष हा फार जुना पक्ष आहे, पण रिपब्लिकन पक्ष सुद्धा एकोण अडुसष्ट एकोणसत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेला पक्ष आहे. पण अजूनही आमच्या पक्षाला पॉलिटिकल स्ट्रेंथ थोडी वाढवता आली नाही, कारण आमच्या समाजामध्ये भीती सुद्धा आहे. आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये इतर जातीच्या लोकांना आणण्यामध्ये आम्हाला तेवढं अपयश आलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला आरपीआय जर सुरू करायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन यासाठी बरखास्त केलेली होती की बाबासाहेब आंबेडकर दोन वेळेला लोकसभेच्या निवडणुकीत हरले होते. बाबासाहेब लवकर मतदारसंघामध्ये हरले होते, नंतर भंडाऱ्यामध्ये हरले होते. त्यामुळे बाबासाहेबांनी विचार केला की या पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये एका मताला एक किंमत आहे, one man one vote one value. त्यामुळं शेड्यूल कास्टच्या मतावर या ठिकाणी निवडून येणं शक्य आहे. आपण निवडून आलो नाही तर सत्ता मिळणार नाही, सत्ता मिळाली नाही तर लोकांना बदल होणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी राम मनोहर लोहिया यांना पत्र लिहिलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये एकच पक्ष असावा तो म्हणजे रिपब्लिकन पक्ष, अशी त्यांची भावना होती. तर आज महाड सारख्या एका क्रांतीभूमीमध्ये वीस मार्चला प्रत्येक वर्षी आम्ही इथंच येतो, पण महाड ही तशी कोकणची राजधानी राजधानी आहे आणि आमच्यासाठी, भीमवाल्यांसाठी, बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी हे अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीचं स्थळ आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही मुद्दाम या चांदी मैदानामध्ये आजचा कार्यक्रम ठेवला होता. पाऊस तीन ऑक्टोबरला असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पुढे ढकलला होता, पण पाऊस आज होता, पण पाऊस जरी असला ही पावसाची आवश्यकता आहे, पण पाऊस यावेळी पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आहे आणि त्यामुळं ठीक आहे, पाऊस जरी असलाही तरी मेळाव्याला लोक हजारो संख्येने आले होते आणि पाऊस असल्यामुळे ते सगळे या सभेच्या सगळे उतरून जाणार नाही, तरी त्यांच्या भावना आमच्या पाठीशी आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा व्यापक करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष गावागावाचा रिपब्लिकन पक्ष झाला पाहिजे. एका बौद्ध वाड्याचा पक्ष स्थापन करून आपणाला बाबासाहेबांचं स्वप्न साकार करता येणार नाही. बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर गावाचा रिपब्लिकन पक्ष, जिल्ह्याचा रिपब्लिकन पक्ष, तालुक्याचा रिपब्लिकन पक्ष, शहराचा रिपब्लिकन पक्ष अशा पद्धतीनं सर्व जाती जमातीच्या लोकांना आणून या पक्षाला व्यापक बैठक घ्यावी लागेल. आणि कार्यकर्त्यांना मी आवाहन केलेलं आहे की आपण रिपब्लिकन पक्ष जो आहे बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातला आपण उभा करण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे आणि एका जातीच्या मतावर आपल्याला सत्ता मिळणं अशक्य आहे. त्यामुळे बहुजनांची मतं, मराठा समाजाची मतं, अल्पसंख्याकांची मतं, या सर्व जाती जमातीची मतं मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या कंबरमेळ बसली पाहिजे. आणि येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका.